जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट आणि महाराष्ट्रातील नंबर वन असे आपल्या या tikkar marathi YouTube चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत आपले चालकचे प्रश्न. तर आजचा आपला जिल्हा असणार आहे लातूर जिल्हा. तर लातूर जिल्ह्यामधले पोलीस चालक मधले फक्त चालकच्या प्रश्नांचं विश्लेषण पाहणार आहोत. तुम्हाला कसं वाटतंय हे जे काही सेशन चालू केलं आहे त्याबद्दल मला नक्की कळवा, नक्की सांगा, जेणेकरून मी तुमच्यासाठी चालकसाठी अजून बऱ्याचशा गोष्टी घेऊन येणार आहे. एकदा का सगळे पी वाय क्यू चे जिल्हे झाले की मग चिन्हांवर प्रश्न घेऊन येतील, त्याच्यानंतर कलमांवर प्रश्न घेऊन येईल. बऱ्याचशा गोष्टी आहेत लाईन मध्ये, तुमचा सपोर्ट हवाय आणि जेवढे जास्त व्ह्यूज असतील, लाईक असतील, कमेंट असतील त्यानुसार ऑफिसमधनं डिसिजन घेतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की हे बंद करायचं नसेल तर ह्याला शेअर करायचं आहे. ठीक आहे, प्रश्नांना सुरुवात करूयात आजच्या. पण त्याआधी आपला दोनशे साठ प्लस विद्यार्थ्यांचा रिझल्ट, त्यांना अभिनंदन करून वळूयात पुढल्या पहिल्याच प्रश्नावर. पहिला प्रश्न आहे, मोटार वाहन कायद्याअंतर्गत शर्यत लावणे किंवा वेग आजमावण्याबद्दल शिक्षा कोणत्या कलमांतर्गत आहे? कलम एकशे सत्याऐंशी, कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, कलम एकशे एकोणनव्वद, कलम एकशे नव्वद. ते शिक्षेचं कलम आहे कलम एकशे एकोणनव्वद, पर्याय तिसराच. दुसऱ्या प्रश्नावर वळूयात. भारतात रस्ते अपघाताचे खालीलपैकी मुख्य कारण कोणतं आहे? रस्त्यावरील खड्डे, अयोग्य डिझाईन असलेले रस्ते, चालकांचा निष्काळजीपणा, वरील एकही नाही. तर अपघाताचं मुख्य कारण सांगितलेलं आहे चालकांचा निष्काळजीपणा, पर्याय तिसरा. जे आन्सर की मध्ये दिलं आहे मी तेच दिलेलं आहे, नाहीतर माझ्यावर बोट उचलू नका. हम्म तिसरा प्रश्न, श्वासातून बाहेर पडणाऱ्या अल्कोहोलचं प्रमाण मापन करण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जाते? Alcohol analyser, breath analyser, alcohol meter, वरीलपैकी एकही नाही. जर तुम्ही दारू प्राशन करून किंवा अल्कोहोल घेऊन गाडी चालवत असाल तर त्याचं तुमच्या रक्तामध्ये प्रमाण किती असायला हवं यावर प्रश्न आपण याआधी घेतलेला आहे, आठवतंय का पहा. शून्य पॉईंट शून्य तीन टक्के आहे का शून्य पॉईंट शून्य शून्य तीन टक्के आहे का शून्य पॉईंट तीन टक्के आहे, एकदा कन्फर्म करून घ्या या प्रश्नावर. ठीक आहे, तर ते मोजण्यासाठीच जे वापरलं जातं उपकरण त्याला म्हटलं जातं ब्रेथ अनालायझर, पर्याय आहे आपला दुसरा. तिसरा प्रश्न झाला की चौथ्या प्रश्नाकडे वळूयात. खूप वेळा रिपीटेड प्रश्न, रस्ता सुरक्षा सप्ताह कोणत्या महिन्यात साजरा केला जातो? जानेवारी, मे, जुलै, मार्च. तर रस्ता सुरक्षा सप्ताह साजरा केला जातो जानेवारी महिन्यात, पर्याय पहिलाच.
पुढला प्रश्न, पाचवा प्रश्न, मोटार वाहन कायद्यानुसार वाहन चालकाजवळ खालीलपैकी कोणतं कागदपत्र असणं आवश्यक आहे? Fitness certificate, insurance certificate, driving licence, वरीलपैकी नाही. आता आपल्याला माहित आहे की इन्शुरन्स सर्टिफिकेट असलंच पाहिजे, ड्रायव्हिंग लायसन्स असलंच पाहिजे. फिटनेस सर्टिफिकेट नवीन दिसतंय म्हणजे आम्ही गोंधळून जाणार, पण इथे आपल्याला ऑप्शन पण दिसतोय वरीलपैकी सर्व, म्हणजे पर्याय चौथा योग्य असणार. हम्म थोडासा विचार करायचा, नवीन ऑप्शन दिसतं म्हणजे गडबडून जायचं नाही. सहावा प्रश्न पाहूयात. रस्त्याच्या कडेला सलग पिवळ्या रंगाची एक पट्टी असल्यास त्याचा अर्थ काय होतो? पार्किंग करणे, ओव्हरटेक करू नये, पार्किंग करू नये, सुरक्षित वाहन चालविणे. जेव्हा रस्त्याच्या कडेला एक पिवळ्या कलरची रंगाची पट्टी असते तेव्हा त्याचा अर्थ असतो पार्किंग करू नये, पर्याय तिसरा. सातवा प्रश्न पाहूयात. परिवहन संवर्गातील वाहने चालविण्यासाठी लायसन मिळवण्याची वयोमर्यादा किती आहे? अठरा वर्ष, सोळा वर्ष, एकवीस वर्ष, वीस वर्ष. तर परिवहन संवर्गातील वाहनासाठी लायसनची वयोमर्यादा आहे वीस वर्ष, पर्याय आहे चौथा आपला. सेशन लाईक करून घ्यायचंय. आठव्या प्रश्नाकडे आपण वळत आहोत. गोलाकार असणारी चिन्हे खालीलपैकी कोणत्या प्रकारात येतात? चेतावणी चिन्ह, अनिवार्य चिन्ह, सूचनात्मक चिन्ह, वरीलपैकी कोण एकही नाही. तो गोलाकार असणारी चिन्ह आपल्याला दर्शवतात अनिवार्य चिन्ह, पर्याय दुसरा, जे वर्तुळात असतात. नो पार्किंगचं आहे तुमचं, वन वेचं आहे, उजवीकडे वळा, डावीकडे वळा, हा ना, उजवीकडे राहा, डावीकडे राहा, ही जी चिन्ह आहेत, किंवा वाहनांना ट्रकला मनाई आहे, पादचाऱ्यांना मनाई आहे, जी वर्तुळात चिन्ह दिसतात ती अनिवार्य असतात. नववा प्रश्न, पण त्याआधी आपली police bharti दोन हजार चोवीस ची टार्गेट बॅच आहे, ज्यामध्ये टार्गेट बॅच मध्ये दोन बॅच केल्या आहेत, एक लाईव्ह बॅच, एक कॉम्बो बॅच. लाईव्ह बॅच मध्ये दररोज चार तास लाईव्ह लेक्चर, रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षापर्यंत. तर आपल्या या बॅचची फी असणार आहे नऊशे नव्याण्णव रुपये. ओके, त्यानंतर एक टार्गेट कॉम्बो बॅच, ज्यामध्ये ज्याचे दररोज चार तास लाईव्ह लेक्चर आहेत, रेकॉर्डेड लेक्चर एक वर्षापर्यंत, प्लस स्पेशल पीवायक्यू दोन ते तीन वर्षाचे आहेत. जे टॉपिक होत आहेत त्या टॉपिकनुसार एमसीक्यू भेटणार आहेत, जे टॉपिक होत आहेत त्याची पीडीएफ लगेच ऍपमध्ये तुम्हाला देणार आहोत. प्लस ई बुक आहेत, दहा ई बुक, प्रत्येक विषयाच्या दोन बुक, असे पाच विषयाच्या पाच दोन दहा ई बुक तुम्हाला आम्ही देत आहोत. प्लस चालू घडामोडीचं मासिक, त्रैमासिक, सामासिक आहे. शंभर प्लस प्रश्नपत्रिका संच आहेत, डाऊट सेशन आहे आणि कोर्स संपल्यावर दहा मॉक टेस्ट आहेत. या बॅचची फी आहे दोन हजार पाचशे रुपये. जर बॅचमध्ये काही डिस्काउंट हवा असेल तर डिस्काउंटसाठी तुम्ही आपल्या ऑफिस नंबरला कॉन्टॅक्ट करू शकता, जो नंबर आहे eight two double three double zero seven three seven three.
ओके, बॅच आत्ताच चालू झाली आहे, तर लवकरात लवकर ऍडमिशन घेतलं तर बरं होईल. हम्म आता वळूयात पुढल्या प्रश्नाकडे. नववा प्रश्न, पुढील वाहनाच्या मागे अगदी जवळ धोकादायकरित्या वाहन चालवणे यास काय म्हणतात? Danger driving, tailgating, rash driving, back gating. जेव्हा पुढे एक वाहन आहे आणि त्याच्या अगदी मागेच आपण जर गाडी चालवत आहोत तर त्याला म्हटलं जातं टेल गेटिंग. पर्याय आहे आपला दुसरा. दहावा प्रश्न पाहूयात. ड्रायव्हिंग लायसन्स नसताना वाहन चालवल्यास मोटार वाहन कायद्याअंतर्गत सुधारित दोन हजार एकोणीस किती दंड आकारला जातो? एक हजार, पाचशे, पाच हजार यापैकी नाही. तर आता सुधारित दंड आहे, विदाउट ड्रायव्हिंग लायसन्स जर गाडी चालवत असाल तर दंड आहे पाच हजार रुपये. अकरावा प्रश्न, अरुणाचल प्रदेश राज्यासाठी वाहनाच्या नंबर प्लेटवर खालीलपैकी कोणतं सांकेतिक अक्षर ठरवून देण्यात आलं आहे? A P, A R, A H, A N. Arunachal प्रदेशसाठी काय आहे? ए आर. नाही तर तुम्हाला वाटेल ए पी, नाही. हम्म बारावा प्रश्नावर वळूयात. फास्टॅग प्रणाली कोणत्या तंत्रज्ञानावर आधारित आहे? जी कशावर लागते? टोल नाक्यावर. हो ना, टोल भरण्यासाठी फास्टॅग आणला आहे. तर फास्टॅग मध्ये तिथे एक कोड असतो, त्याला बारकोडची प्रणाली आहे काय आर सॉरी हा आर एफ आय डी आहे का क्यू आर कोड आहे? वरीलपैकी एकही नाही. तर ती प्रणाली कोणत्या तंत्रज्ञानावर आहे? तर आर एफ आय डी. मला सांगा, कोणी सांगू इच्छित काय की याचा फुल फॉर्म काय आहे म्हणून? आर एफ आय डी चा फुल फॉर्म पटकन. रेडिओ फ्रिक्वेन्सी आयडेंटिफिकेशन हा आहे त्याचा फुल फॉर्म. फास्टॅग प्रणाली याच्यावर आधारित आहे. तेरावा प्रश्न पाहूयात. विना ड्रायव्हिंग लायसन किंवा नोंदणी प्रमाणपत्राशिवाय वाहन चालविताना अधिकाऱ्यांनी पकडलं ते ते वाहन अटकवून किंवा डिटेन ठेवण्याचा अधिकार मोटार वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नुसार कोणत्या कलमाखाली असतो? कलम एकशे सत्त्याण्णव, कलम एकशे अठ्ठ्याण्णव, कलम एक दोनशे सात, कलम दोनशे पाच. याचं कलम आहे दोनशे सात, पर्याय तिसरा. चौदावा प्रश्न, मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवल्यास मोटार वाहन कायद्याअंतर्गत सुधारित दोन हजार एकोणीस खालीलपैकी किती दंड आकारला जातो? दोन पंचवीस हजार, दहा हजार, पाच हजार, एक हजार. जर मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असाल तर त्याला दंड आहे दहा हजार रुपये, पर्याय दुसराच.
पुढला प्रश्न पाहूयात, पण त्याआधी tikkar marathiचा ठोकळा आहे जो फक्त नव्याण्णव रुपयाला आहे, ज्यामध्ये मराठी व्याकरण, बुद्धिमत्ता, अंकगणित, सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान अशा सर्व विषयांचे टॉपिकनुसार प्रश्न उत्तर आहे आपल्या ऍपमध्ये. हम्म, हा ठोकळा आहे तिथेच. पंधरावा प्रश्न, वाहतूक संबंधित एच एस आर पी चा फुल फॉर्म काय आहे? Highway safety registration plan, highway safety registration plates, high security registration plates आणि हाय सिक्युरिटी रोड परमिट. तर एच एस आर पी चा फुल फॉर्म आहे हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट. सोळावा प्रश्न, दिलेल्या चिन्हाचा अर्थ काय आहे? पुढे पूल आहे, पुढे अरुंद रस्ता आहे, पुढे रुंद रस्ता आहे, पुढे अरुंद पूल आहे. पुढे काय दिसतोय? अरुंद रस्ता दिसतोय. मग पर्याय आहे दुसरा, पुढे अरुंद रस्ता आहे. पुढचा सतरावा प्रश्न, मोटार वाहन कायदा कलम एकशे पंच्याऐंशी कशाबाबत आहे? मोटार कमाल वेग मर्यादेपेक्षा जास्त वेगाने वाहन चालवण्यास मनाई, मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालवण्यास मनाई, दुचाकी चालवताना हेल्मेट वापरणे बंधनकारक, सीट बेल्ट न वापरता वाहन चालवणे. उत्तर आहे पर्याय दुसरे एकशे पंच्याऐंशी, मद्यप्राशन करून अथवा अंमली पदार्थ सेवन करून वाहन चालवण्यास मनाई. अठरावा प्रश्न, निळी नंबर प्लेट काय दर्शवते? ट्रान्सपोर्ट वाहन, राष्ट्रपती किंवा राज्यपाल वाहन, विदेशी प्रतिनिधी वाहन, इलेक्ट्रिक वाहन. निळी नंबर प्लेट आहे विदेशी प्रतिनिधी वाहनची. एकोणीसावा, वाहनाने वापरलेले अंतर दर्शविण्यासाठी खालीलपैकी काय वापरलं जातं? स्पीडोमीटर, ओडोमीटर, ड्राईव्ह मीटर, वरील नाही. तर अंतरचं आहे ओडोमीटर, पर्याय दुसरा. विसावा प्रश्न, वाहनासाठी खालीलपैकी कोणत्या प्रकारचा विमा अनिवार्य आहे? प्रथम पक्ष विमा, तृतीय पक्ष विमा, व्यापक विमा, जीवन विमा. वाहनासाठी आहे तृतीय पक्ष विमा, थर्ड पार्टी इन्शुरन्स गरजेचं असतं, अनिवार्य असतं. ठीक आहे, तर हे होते आपले लातूर चालकचे वीस प्रश्न. याची पीडीएफ देते आपल्या tikkar marathi ऍपमध्ये, फ्री पीडीएफ मध्ये. ऍप डाउनलोड करून घ्या, टेलिग्राम चॅनलला फॉलो करून घ्या. व्हिडिओला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून घ्या, व्हिडिओला शेअर करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये सांगा कसा वाटला व्हिडिओ. आज थांबते. जय हिंद, बाय बाय, टेक केअर. भेटूयात उद्या नवीन जिल्हा आणि नवीन प्रश्न घेऊन. धन्यवाद.